बीडमध्ये मनोज जरांगेंची महाएल्गार शांतता रॅली होतीये. हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव यावेळेला रस्त्यावरती उतरणार आहेत. सगळे सोयरेच्या मागणीवरती jarange पाटील ठाम आहेत. ओबीसींचा विरोध मात्र कायम आहे. बीडमध्ये मनोज jarange जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत. तर बीडमध्ये आज jarange पाटील यांची महाएल्गार शांतता रॅली आणि या निमित्तानं मोठ्या संख्येनं मराठा बांधव हे बीडमध्ये एकवटतील अशा स्वरूपाची माहिती आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, एकूणच manoj jarange पाटील हे पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेत अशा पद्धतीचं चित्र आहे. आज बीडमध्ये ही महाएल्गार शांतता रॅली होते, कशी तयारी दिसतीये, कसा प्रतिसाद अपेक्षित आहे?
नक्कीच गुरु, manoj jarange पाटील हे सध्या मराठवाड्यात वेगवेगळ्या ठिकाणी शांतता रॅली घेत आहेत. याला मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. तशाच पद्धतीने बीडमध्ये देखील आज रॅली होणार असून यावेळी लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित राहणार आहेत.
हम्म
याच्यासाठी गेल्या पंधरा दिवसापासून तयारी सुरू आहे. आज देखील बीडमध्ये बॅनर्स आणि झेंडे लावण्यात आले आहेत. सकाळी साधारण अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात होईल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात या रॅलीचा समारोप होणार आहे.
हम्म
या ठिकाणी manoj jarange पाटील हे मार्गदर्शन करणार असून बीडमध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन हे अतिशय तीव्र स्वरूपात यापूर्वी झालेलं आहे. त्यामुळे आज manoj jarange पाटील हे या ठिकाणाहून काय बोलतात आणि सरकारला काय इशारा देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. गुरु.
अर्थात धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.